व्यवस्थित राहते एरिका पाम हे खूप सेन्सि सेन्सिटिव्ह प्लांट आहे थोड्या थोड्या कारणाने पाने पिवळी होतात आणि आपल्याला पण समजत नाही की हे का खराब होत आहे किंवा याची पाने पिवळी का होत आहेत तर चला ओम सैराम माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे आज आपण एरिका पाम विषयी किंवा एरिका पामच्या प्लांट विषयी काळजी कशी घ्यायची कुठलं फर्टिलायझर द्यायचं हाती कशी द्यायची कुठे न करता पूर्ण व्हिडिओ बघा एका वेगवेगळ्या व्हरायटी वेग वेग मध्ये असतात एरिका पाम हे दोन फूट असते कधी कधी एरिका पाम चार फूट पाच फूट उंचीचे पण आहेत भरपूर वेगवेगळ्या व्हरायटी मध्ये आहे छोट्या उंचीचे एरिका पाम तुम्ही टेबलवर वर पण ठेवू शकता आणि मोठ्या उंचीचे तुम्ही इंडोर पण ठेवू शकता किंवा आपल्या बाल्कनीत पण ठेवू शकता एरिका पाम ला तुम्ही बियांपासून पण उगवू शकता ज्या बिया ऑनलाईन मिळतात पण हे खूप उशिरा ग्रो करतात म्हणजे उगवण्यासाठी खूप वेळ लावतात दोन तीन महिने उगवण्यात वेळ वाया जातो आणि आपल्याकडे उशिरा प्लॅन्ट तयार होते आणि उगवल्यानंतर पण हे व्यवस्थित सुदृढ प्लॅन्ट तयार होईल याची काही गॅरंटी नाही आणखीन एक प्रकार आहे जेणे आपण एरिका पाम आपल्याकडे तयार करू शकतो जसे की हे मुळांपासून नवनवीन झाडे इथे तयार झाली आहे तुम्ही बघू शकता हे मुळांपासून वेगळे करून नवीन प्लांट तुम्ही तयार करू शकता आपल्या जवळच्या कडून पण घेऊ शकता किंवा तुमच्याकडे एक आहे तर तुम्ही अजून वेगवेगळे त्याचे भरपूर प्लांट तयार करू शकता तर अजून एक आहे जर तुमच्याकडे एरिकापाम हे प्लांटच नसेल किंवा जवळपास कोणाकडेही नसेल तर तुम्ही त्याला नर्सरीतून पण घेऊ शकता नर्सरीतून घेताना ते चांगले ग्रो झालेले प्लांट खरेदी करा पण पाणी पिवळी झालेली असेल तर ते घेऊ नका कारण नर्सरी मधील आपल्याला सांगतात की तुम्हाला मी ते व्यवस्थित साफ करून देतो पण कुठेही कॉम्प्रमाइ करू नका आणि एकदम सुदृढ असलेले प्लांट खरेदी करा कारण आपण जर ते खराब झालेले प्लांट आपल्या घरी जर नेले तर ते आपल्याकडे छान ग्रो होईलच याची काही गॅरंटी नाही कदाचित ते खराब होऊन मरून पण शकता तर आपण एक व्यवस्थित नर्सरीतून व्यवस्थित प्लॅन जर आणले तर ते, ते एक सुदृढ असे प्लॅन्ट तयार होते तर माझे हे प्लॅन्ट जे आहे ते एक चार ते पाच उंचीचे इतके झाले आहेत तर मी एक छोट्या याच्यामध्ये नर्सरीतून विकत आणले होते पण आता एकदम एकदम छान ग्रो झालेले आहेत तर यासाठी मी कुठली काळजी घेते माती मातीस्टाटला मी कशी बनवली हे प्लॅन्ट लावताना तर मी वीस टक्के सेंद्रिय खत टाकलं होतं वीस टक्के वाळू टाकली होती वीस टक्के कोकोपीठ टाकलं होतं चाळीस टक्के गार्डन सॉईल टाकली होती त्याच्यामध्ये फंगस वगैरे लागू नाही म्हणून बुंदखली टाकली होती हे सगळं एकत्र करून मी हे प्लॅन्ट लावलं होतं त्यामुळे त्याला भरपूर असं छान लवकर ग्रो झालं व्यवस्थित हिरवगार आणि भरपूर उंची आली आहेत त्यानंतर तुम्ही याला पाण्याचं प्रमाण हे जेव्हा आपल्या माती ही आहे ही जेव्हा सुकेल किंवा पूर्ण रखरखीत होईल तेव्हाच तुम्ही याला पाणी देत चला सारखं पाणी देऊ नका त्यानंतर हे बघा हे जे आहेत ना वा हे वाईट व्हाईट हे एक फंगसचं निमंत्रण आहेत तर याला तुम्ही निमखली घेऊन याला पूर्ण जर लावली तर हे सगळे फंगस निघून जाणार आहेत आत्ता माझ्याकडे नीमखली नाही त्यामुळे मी तुम्हाला लावायचं कसं हे दाखवू शकत नाही पण तुम्ही बघू शकता पूर्ण झाडाला व्हाइट व्हाईट हे जे आहेत ना हे फंगसचे प्रकार आहेत आणि याला निमखली घेऊन ती पावडर याला पूर्ण चोळून आठवड्यातून दोनदा चोळायची म्हणजे ह्याून असं हे काढून टाकायचं सुकलेलं त्यानंतर याला फर्टिलायझर द्यायचं तर तुम्ही एक सहा महिन्यातून शेणखत देऊ शकता ही जी माती आहेत ना ही माती पूर्ण बाहेर काढून आतमध्ये शेणखत वगैरे देऊन आणि त्याच्यावरून परत माती तुम्ही टाकू शकता आता मी सध्या याला गेले एक पंधरा एक दिवस झाले त्याला मी शेणखत वगैरे सगळं दिलं आहे फक्त हे जे आहेत ना याचा उपाय करायचा आहे बाकी मग वेगळी अशी कुठलीही काळजी घ्यायची गरज नाही आपल्याकडे छान ग्रो होतं त्यानंतर तुम्हाला जर उन्हाचं प्रमाण म्हणत असाल तर हे प्लॅन्टो इंडोरच आहे जास्त उन्हाची याला आवश्यकता नाही तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही एक आठवड्यातून एकदा याला बाहेर ठेवू शकता दोन तीन तासाचं ऊन देऊ शकता सारखं सारखं उन्हाची गरज नाही इंडोर किंवा सेमी एरिया आपल्या गार्डनमध्ये जिथे कोण येत नाही अशा ठिकाणी ठेवा तुम्ही घरात पण ठेवू शकता आपण घरात ठेवलं असेल तर त्याला एक आठवड्यातून दोन तासांनी मिळेल अशा ठिकाणी नेऊन ठेवा भरपूर असं पाणी द्या आणि मग तुम्ही याला घरात कुठे आणून ठेवा आठ दिवस याला पाण्याची आवश्यकता नसते तर आणखीन सांगायचं जर झालं तर हे प्लॅन जसं वाढत चालेल तसे तुम्ही कुंडीचे आकार किंवा कुंडीची साईज ही तुम्ही वाढवू शकता मोठी घेऊ शकता मी आत्ताच याला एका मोठ्या कुंडीमध्ये ट्रान्सफर केला आहे त्यानंतर मी याला थोडंसं गौरी आपलं जे गौरीचे राख आहे किंवा जे आहेत ना ते पण पाण्यामध्ये कालवून एक महिना किंवा दोन महिन्यातून एकदा याला देते ते पण एकदम फर्टिलायझर छान आहे त्यानंतर अधूनमधून मी याला के कांद्याच्या सालीचे पाणी जे आहे जे फर्टिलायझर आहे ते पण देते त्यानंतर तुम्हाला जर हे प्लांट हिरवगार एकदम छान अशा ठेवायचं असेल तर आपल्याकडे युरिया म्हणून एक खत येतं ते पण तुम्ही याला देऊ शकता युरियामुळे आपलं प्लांट एक हिरवगार आणि एक सुंदर असं दिसतं पिवळसर दिसत नाही हिरवेपणा जास्त असतो तर चला माझ्यासारखं जर तुम्हालाही त्याका लावायचं असेल किंवा हिरवगार ठेवायचं असेल तर मी सांगितलेला ट्रीप तुम्ही वापरून बघा आणि जर तुम्हाला मी सांगितलेला ट्रिक आवडल्या असतील तर नक्की लाईक करा सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करून सांगा चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये बाय आज व्हिडिओमध्ये क्रॅच्युला वॉटा प्लांटची उन्हाळ्यात काळजी कशी घ्यायची माती कशी असावी फर्टिलायझर कोणते द्यायचे प्लॅन्ट इनडोअर ठेवायचे की आउटडोअर ठेवायचे पाणी कसे द्यायचे त्यानंतर याला कुठले फर्टिलायझर किंवा कुठले खत द्यायचे हे सर्व आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तर चला ओम साईराम तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे हा व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट न करता बघा तर क्रॅसोला प्लांट हे तुम्ही कुठेही इनडोर आउटडोर ठेवू शकता ग्रोथ करतात पण उन्हाळ्यात तुम्ही प्लांटला आउटडोअर ठेवत असाल तर दोन तीन तास ऊन मिळेल अशा ठिकाणी ठेवा दिवसभर उन्हात राहील या ठिकाणी थी। ठेवू नका कारण त्याचे पाना खाली असाल तर याची ग्रोथ होत नाही हे ह्या प्लांटला काही होत नाही पण ग्रोथ होत नाही बाकी काहीही प्रॉब्लेम येत नाही पाणी कसे द्यायचे तर पाच ते सहा दिवसांनी तुम्ही पाणी देऊ शकता जर माती सुकली असेल किंवा ड्राय झाली असेल तर तुम्ही ह्या प्लांटला पाणी द्यायचे हे प्लांट एक वर्ष जुने आहे तर त्यासाठी माती कशी तयार करायची पन्नास टक्के वाळू चाळीस टक्के माती तर दहा टक्के क मी घेतले आहे ते सर्व पदार्थ मी एकत्र केले आणि हे प्लॅन्ट लावले होते हे प्लॅन्ट मी एक कटिंगच्या माध्यमातून लावले होते छोटीशी कटिंग घेऊन प्लॅन्ट तयार केले होते वर्षभरात खूप सुंदर आणि छान प्रकारे वाढले आहेत माती ही भुरभुरीत असली पाहिजे ह्या प्लॅन्टसाठी आणि प्लॅन्ट ह्या प्लांटला जशी माती हवी आहे तशी माती असेल तर पाणी लवकर ड्रेनेज होऊन जाते आणि पाणी जर ड्रेनेज झाले नाही तर त्याचे मुळे खराब होतात पाणी पिवळी होऊन खराब व्हायला लागते आणि आपल्या मुळ्यांनाही त्रास होतो याच्या मातीला भुरभुरीतपणा पाहिजे क्रॅसोला प्लांट साठी कोणते फर्टिलायझर पाहिजे तर आ, सर्कुलंट प्लांट असल्यामुळे याला कुठल्याही प्रकारचे फर्टिलायझर द्यायची आवश्यकता नाही पण जर तुमच्या प्लांटची ग्रोथ थांबली आणि किंवा तुमचे प्लॅन्ट वाढत नाही आहेत तर तुम्ही याला एकदा महिन्याभरातून वर्मी कंपोस्ट देऊ शकता वर्मी कंपोस्ट देताना तुम्ही वर्मी कंपोस्ट दोन ते तीन चमचे घेऊन रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि सकाळी पाणी द्यायच्या टायमाला हे कर्मी वर्मी कंपोस्ट तुम्ही फर्टिलायझर म्हणून देऊ शकता याला तुम्ही महिन्यातून एकदा द्या प्लॅन्टी ग्रोथ थांबली असेल तर त्याची वाढ होईल आणि छान ग्रोथ व्हायला सुरुवात होईल साठी पंधरा ते वीस डिग्री तापमानापर्यंत तुम्ही उन्हात ठेवू शकता किंवा सेमी एरियामध्ये ठेवा जर तुमच्याकडे सेमी एरिया नसेल तर तुम्ही कुठल्याही मोठ्या प्लॅनच्या सावलीमध्ये पण या प्लॅन्ट ठेवू शकता ते खराब होणार नाही आणि त्याची पानेही पिवळी होणार नाही त्यानंतर तुम्ही वेगळी कुठल्याही प्रकारची देखभाल करायची नाही जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा देखभाल कशी करायची हे पण आव आवडले असेल तर सबस्क्राइब करा व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू आणि माझ्या प्लॅनसारखे हे प्लॅन हिरवेगार व्हावे असे वाटत असेल तर तुम्ही माझ्या प्लॅनला जशी मी काळजी घ्यायची सांगितले त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या प्लॅनची पण काळजी घेऊ शकता तर चला मग माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये बाय महिन्यात तुळशीवरती आज आपण काही कामे करणार आहोत तर चला ओम साईराम तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे फेब्रुवारी महिन्यात आपल्या तुळशीवर काही कामे करायचे आहेत हिवाळ्यानंतर तुळस हिवाळू लागली आहे पाने सुकून गळू लागता चला तर मग आज आपण तुळशी बद्दल काही बोलू तुळशीचे झाड प्रत्येक घरामध्ये असते तुळशीला हे धार्मिक महत्व आहेत खूप त्यामुळे तुळशीच्या जी त्या कुंडी आहेत त्या कुंडीवरती जर सुकलेली पाने किंवा गवत असत त्या कुंडीमध्ये तर ते आपण वेळचे वेळी काढून टाकत चला पानांमुळे तुळशीला फंगस लागण्याची शक्यता असते माती चांगली हलवून किंवा उकरून घेऊन त्यामुळे मुलांना ऑक्सिजन छान प्रमाणात मिळतो तुळशीच्या झाडाला वाळलेल्या फांद्या पान पाने काढून टाकत चला झाडाला नवीन मंजिरी किंवा वाळलेली मंजिरी येतात ते पण काढून टाकत चला कारण जर आपण काढून टाकली नाही तर तुळशीची मंजिरी सुकवण्यामध्ये आपले तुळशीचे पोषण कमी होते आणि झाडाला तुळशीला पोषण मिळत नाही आणि ज्यावेळेस मंजिरी आपण काढत नाही ती ति तिथपासून तुळशी पुढे वाढत नाही आणि नवीन पालवी पण येत नाहीत म्हणून मंजिरी जर काढून टाकली तर नवीन पालवी वगैरे येते आणि छान आपली तुळस हिरवीगार पण होते तुळशीचे धार्मिक महत्व वा आहेत व आयुर्वेदात पण भरपूर महत्व आहेत उन्हाळ्यात तुळस सुकण्याला सुरुवात होते किंवा हिवाळ्यात पावसाळ्यात पण तुळस खराब होते पण आपण नेहमी प्रत्येक ऋतूमध्ये जर तुळशीची काळजी घेतली खराब होणार नाही याच्यावर जरा लक्ष दिलं तर कोणत्याही ऋतूमध्ये आपली तुळस खराब होत नाही तुळशीला पाण्याचे जर प्रमाण बघितले तर खूप जास्त प्रमाण पण तुळशीला पाणी द्यायचे नाही जेव्हा आपल्या तुळशीतली माती पूर्ण सुकेल किंवा थोडीशी सुकल्यासारखी वाटेल त्यावेळेसच तुळशीला पाणी द्यायचे कारण जास्त जर पाणी झाले तरही तुळशीचे पाने पिवळसर होऊन गळू लागतात आणि तुळस पण पिवळसर होऊन मुळ्या पण खराब होण्याची शक्यता असते तुळशीवर सुद्धा कीटक असतात कारण त्यावरती सुद्धा असे कार्पट किंवा व्हाईट कलरचे किडे असतात आता तर त्यावर आपल्याला काहीतरी उपाय करायचा आहे त्यासाठी आपण निमखलीचा वापर करणार आहोत एक चमचा निमखली घेऊन मातीत मिक्स करा व माती चांगली हलवून घेऊन निमखलीचं वापर करणार आहोत एक चमचा निमखली घेऊन मातीत मिक्स करूया व चांगली माती हलवून निमखलीचा उपयोग काय आहे हे जाणून घेऊया तर झाडाची चांगली वाढ होते मुळे मजबूत होतात नवीन पालवी येण्यास मदत होते निमखलीमध्ये फॉस्फरस नायट्रोजन पोटॅशियमचे प्रमाण असते यामध्ये कॅल्शियमचे प्रपण प्रमाण आहेत हे तुळशीला मजबूत ठेवण्यासाठी मदत करते मुळांना मजबूत ठेवण्यासाठी मदत करते तर निमखली ही इतर किटकांवर पण हल्ला करण्याचे काम करते जसे आपल्या मातीत काही बुरशीजन्य किंवा फंगस लागले आहे तर निमखलीचा चांगला वापर आहे त्यानंतर इतर कीटकांवरही ती हल्ला करण्याचे काम करते पण निमखली टाकल्यानंतर सात आठ तास तुम्ही पाणी द्यायचे नाहीत आणि आता जे पानांवर कीटक आहे त्या त्यासाठी आपण बेकिंग सोड्याचा वापर करणार आहोत एक लिटर पाणी घेऊन एक चमचा बेकिंग सोडा टाकून चांगले हलवून घ्या तुळशीच्या झाडाला चांगले फवारून घ्या कीटक मरून जातील आणि आपल्या तुळशीची वाढही चांगली होईल त्यानंतर जे बेकिंग सोडा आहे त्यामध्ये तुळशीच्या वाढीसाठी चा पण चांगले गुणधर्म आहेत त्यामुळे आपली तुळस खराब न होता हिरवीगार छान होईल आणि झाडाची मुळे किंवा तुळशीचे मुळे पण एकदम छान होतील तर चला तुमच्याकडं पण तुळस असेल किंवा खराब होत असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा तर चला मग माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा आणि कुठल्या गोष्टीची काही अडचण असेल तर कमेंट पण करा चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बाय आपण सिंगोनियम प्लांट विषयी बोलणार आहोत आणि सिंगोनियम प्लांट त्याच्यासाठी माती तयार कशी करायची त्याला सूर्यप्रकाश द्यायचा की नाही पाण्याचे प्रमाण बघायचे हे सगळं जर आपण आज बघणार आहोत तर ओम जयराम तर चला व्हिडिओ मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे सिंगोनियम प्लांट हे आपल्या गार्डनची जशी शोभा वाढवते तसेच आपल्या घरातील हवा शुद्ध करण्यास मदत करते सिंगोनियममध्ये वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत सिंगोनियम हे लाल पानांचं आणि हिरव्या पानांचं पण आहे तर आज आपण त्याला लावण्यासाठी माती कशी तयार करायची हे बघणार आहोत तर माती घेताना तुम्ही साठ टक्के माती घेऊ शकता त्याच्यानंतर वीस टक्के वाळू वीस टक्के कोकोपीट शेणखत वीस टक्के त्याच्यानंतर निमखली फीड हे सर्व एकत्र करून तुम्ही माती तयार करू शकता आणि त्यामध्ये सिंगोनियम हे लावू शकता सिंगोनियमसाठी सूर्यप्रकाश हा जास्त नको एरियात पण हे छान ग्रो करते त्याला जर जास्त ऊन मिळाले तर अशा पद्धतीने त्याचे पानं पिवळी किंवा खराब पण होऊ शकतात किंवा जळू पण शकतात तर तुम्ही साधारणतः आठवड्यातून एकदा उन्हामध्ये ठेवून दोन तीन तासाचा सूर्यप्रकाश द्या सिंगोनियमसाठी पाणी जर म्हणाल तर तुम्ही बोटाच्या मदतीने माती चेक करायची आणि जर ती माती सुकलेली असेल तरच पाणी द्या जास्त पाणी दिल्याने आपले प्लांट खराब पण होऊ शकते त्याच्यानंतर तुम्ही फर्टिलायझर हे वर्षभरातून तीन चार वेळा दिले तरीही चालेल सिंगोनियमसाठी जास्त फर्टिलायझरची गरज नसते सिंगोनियम बिना फर्टिलायझरचे छान ग्रो करते पण तुम्हाला अजून चांगले ग्रो करायचे असेल तर तुम्ही याला कंपोस्ट पण देऊ शकता कंपोस्ट पण एकदम छान फर्टिलायझर आहेत सिंगोनियमसाठी तर त्यानंतर पानांची ग्रोथ जर बघायची असेल ना तर तुम्ही हे प्लांट जेव्हा सेमी एरिया एरियात ठेवलं ना तर याच्या पानांची ग्रोथ एकदम सुंदर आणि छान होते आणि जर तुम्ही याला घरात ठेवलं तर थोडंसं पानांची ग्रोथ कमी होते व फक्त उंची वाढते आणि पानांचा एरिया किंवा जो ही भुशीपणा असतो थो, तो थोडा कमी असतो थो, त्यानंतर तुम्ही याला खिडकीमध्ये थोडा सूर्यप्रकाश येत आहे अशा ठिकाणी जर ठेवले तर सिंगोनियमचे प्लांट हे मनी सारखे असे उंच वाढत जाते आणि एकदम छान ग्रो करते त्यानंतर तुम्हाला जर हे प्लांट घनदाट वगैरे हवे हो असेल तर तुम्ही त्याला त्याच्या पानांवरती थोडा पाण्याचा स्प्रे वगैरे करा त्याच्याने काय होईल की जे पानं वगैरे आहेत ना ते स्वच्छ होतात आणि हे जे मुळांच्या आहेत ना पॉईंट त्यामधून त्याला पाण्याची लेवल मिळून ते छान बुशी पण होते सिंगोनियम वरती ना मिलीबग चा पण अटॅक होतो म्हणजे कीटक आहे ते त्याचा पण अटॅक होतो असं वाईट वाईट राहता तर त्यांचा जर अटॅक झाला तर तुम्ही याच्यावर आणि मॉइलचा स्प्रे पण करू शकता एक आठवड्यातून दोन वेळा तुम्ही जर याचा मिली स्प्रे केला तर याच्यावरचा मिलीबग चा अटॅक पण कमी होऊ शकतो त्यानंतर तुम्ही पानांवरती स्प्रे पद्धतीने पण पाणी द्या त्याच्यानंतर हे प्लांट सेमी एरियात पण एकदम सुंदर होते इंडोर पण छान आहेत फक्त जास्त सूर्यप्रकाश देऊ नका आणि जास्त सूर्यप्रकाश दिला तर तुमचे पानं खराब होतील तर सिंगोनियम प्लांट जर तुम्हाला नवीन ग्रो करायचा असेल तर हे बघा तुम्ही इथे मुळ्या वगैरे आहेत ना त्या ठिकाणाहून फांदी तोडून छान पाण्यात पण ग्रो जर केलं तर एकदम सुंदर मुळ्या वगैरे येतात आणि पाण्यात पण एकदम छान ग्रो होते त्यानंतर इथं जे हे वाढलेले आहेत ना यामधून पण एक बेबी प्लांट वगैरे जर घेतले त्यापासून पण तुम्ही एक नवीन प्लांट तयार करू शकतात तर हे बघा माझं हे प्लांट आहे हे मी काठीच्या मदतीने वरती नेलंय त्याला एक काठीच्या मदतीने आधार दिलाय आणि त्यामुळे ते दिसायला सुंदर आणि बुशीपणा किंवा वाडाही छान होते जर आपण तशाच मोकळ्या फांद्या वगैरे जर ठेवल्या तर त्या थोडा झुकतात आणि त्याचे मोडण्याची पण शक्यता आहे कारण हे प्लांट एकदम पटकन वाकून आणि मोडून जाऊ शकतं आता एक माझ्याकडची एक स्टेम्पमध्ये मोडली होती खराब झाली होती तर ती छान मी पाण्यात आता ग्रो करायला ठेवली आहेत त्यापासून आपण एक नवीन प्लांट पण तयार करू शकतो तर चला माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा तुम्हाला सिंगोनियम प्लँट आवडला असेल तुम्हाला तुमच्या गार्डनमध्ये तुम्हालाही हे प्लॅन्ट लावायचं असेल तर तुम्ही नक्की लावू शकता नक्की ग्रो करू शकता तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चला लाईक अँड सबस्क्राइब करा आणि कमेंट पण करा बाय कृष्णा झेड प्लांट वाढत नाही त्याची चांगली ग्रोथ होत नाही तर हा व्हिडिओ आपण कुठे न स्क्रिप्ट करता बघा ओम साईराम माझ्या व्हिडिओ मध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहेत हे पूर्ण सुकलेले दिसत आहेत किंवा पानांमध्ये काही जीव नाहीये पिवळी ऊन गळून जात आहे तर आपण जेड प्लांटची काळजी कशी घ्यायची हे बघूयात जेड प्लांट हे असे एक प्लांट आहे की त्याची जास्त काळजी घ्यायची गरज नाही जे हार्डफुल प्लांट आहे खूप लवकर ग्रो होते माझ्याकडे ही दोन प्लांट आहेत यामध्ये तुम्ही बोन्साई बनवू शकता किंवा टोपीयारी बनवू शकता हे मी सर्कल बनवले आहे तसे तुम्हाला आवडेल तसे आकार तुम्ही देऊ शकता या प्लांट चा छोट्या छोट्या कटिंग सुद्धा तुम्ही ग्रो करू शकता हे खालचे दोन पानं काढून हे जर मातीत लावलं तर याच्या कटिंग ग्रो होतात त्यानंतर याला पानापासून सुद्धा तुम्ही ग्रो करू शकता पाण्यात पण कटिंग टाकली तर छान मुळे येतात साध्या मातीत पण छान ग्रो होते याला खूप माती बनवायची पण गरज नाही तुमच्याकडेही ग्रो होत नाही तुमच्याकडे ग्रो होत नाही तर तुम्ही काळजी घ्या चला तर मी तुम्हाला कोणत्या काळजी घ्यायची ते सांगते तुम्ही चार पाच तास सूर्यप्रकाश द्या अं त्याच्यानंतर तुम्ही त्याला सावलीत ठेवू नका सावलीत जर झाड ठेवले ना तर त्याचे पाणी सुकलेली होतात किंवा पिवळसर होऊन गळू लागतात तर तुम्ही त्याला खूप जास्त प्रमाण नका माती सुकल्यावरच पाणी द्या नाहीतर त्याचे पाणी गळण्याचे प्रमाण वाढते आणि त्याला एक चांगल्या मधील आपल्या एक वस्तू आपण देणार आहोत तर ती म्हणजे कोणती तर चहा पावडर चहा पावडर घ्यायची ती पण फ्रेश घ्या आणि तुमचे झाड मोठे असेल हो तर एक चमचा घ्या व लहान असेल तर अर्धा चमचा चहा पावडर घ्या ती चांगली मातीत मिक्स करून घ्या त्यानंतर छोट्या झाडाला तुम्ही अर्धा चमचा देऊ शकता चहा पावडरने माती मऊ व माती मऊ व भुरभुरीत होते जे टँटला माती भुरभुरीत हवी असते चहा पावडरने नायट्रोजन लेवल जास्त असते त्यामुळे जा जे त्यांला आपली नायट्रोजन लेवलची जास्त प्रमाणात असलेली माती हवी हो आहे त्यामुळे तुम्ही वापरलेली पण चहा पावडर धुवून सुकवून पण टाकू शकता वापरलेली चहा पावडरचे प्रमाण थोडेसे जास्त टाकायचे कारण त्याचा यूज झालेला असतो आणि त्याच्यामध्ये काही नायट्रोजनचे प्रमाण कमी असते त्याच्यामुळे तुम्ही एक चमचाच्याऐवजी दोन चमचे मोठ्या झाडाला आणि अर्धा चमचा छोट्या झाडाला पण टाकू शकता अजून एक म्हणजे आपण पाहूया की कॉफी पावडर कॉफी पावडर पण तुम्ही झाडाला टाकू शकता कॉफी पावडर टाकताना एक ग्लास पाण्यामध्ये अर्धा कॉफी पावडर चमचा कॉफी पावडर टाकायची आणि तीही समप्रमाणात दोन्ही झाडांना द्यायची दे देण्याचे प्रमाण असे आहे की तुम्ही एक पंधरा दिवसानंतर झाडाला देऊ दिव शकता एका टायमाला चहा पावडर किंवा कॉफी पावडरच यूज करा आता आपण चहा पावडर टाकली आहे तर आपण कॉफी पावडर टाकणार नाही पंधरा दिवसांनी आपल्याला हवं असेल तर आपण कॉफी पावडर टाकू शकतो कॉफी पावडर मध्येही चांगल्या प्रकारचे गुणधर्म असतात आणि त्यामुळे आपले झाडाला हिरवेपणा त्याच्यानंतर झाडाची चांगली वाढ आणि आपले जे पानं आहेत त्याच्यामध्येही हे जे आहेत ना यामध्येही पाण्याचं प्रमाण असतं त्याच्यामुळे तुम्ही पाण्याचं प्रमाणही व्यवस्थित ठेवा तर आपण नवीन कटिंग लावली असेल आणि त्याची चांगली ग्रोथ झाली नाही तर तुम्ही चहा पावडर किंवा कॉफी पावडर देऊ नका त्याला व्यवस्थित मुळ्या येईपर्यंत कुठलेही लिक्विड फर्टिलायझर किंवा चहा पावडर देऊ नका कारण त्याची चांगली वाढ होत नाही तोपर्यंत ते झाड उष्णतेने गळू प जळून पण जाऊ शकते तर चला मग माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा हे पुढच्या व्हिडिओ मध्ये बाय कर बाय मध्ये माझ्या व्हिडिओ मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे तर आज आपण कढीपत्ता विषय बोलणार आहोत कढीपत्ता हा आपला परमनंट प्लांट आहे आणि थंडी मध्ये कढीपत्त्याचे पान खराब किंवा पिवळसर झाली आहेत पिवळसर होऊन ती खाली गळसाहे तर आपण कमी प्रमाणात पाणी देतो हिवाळ्यामध्ये दे। तर फेब्रुवारी महिना चालू झालाय चांगल्या प्रमाणात ऊन वाढायला लागले आहेत तर आपण कडीपत्त्यावर काही कामे करणार आहोत आणि